जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणिप्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे.
जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणिप्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे.
मदांध सिंधुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी.
मदांध सिंधुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी.
पदच्छेद सरळच आहे. जटाभुजंग पिंगल स्फुरत फणामणिप्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदांध सिंधुर स्फुरत्वक उत्तरीय मेदुरे मनः विनोदम अद्भुतम बिभर्तु भूतभर्तरी. अन्वय असा आहे की बा जटा भुजंग फणामणी प्रभा पिंगल स्फुरत, जटेमध्ये जे भुजंग आहेत त्या भुजंगांचा फणा आणि त्या फण्यामध्ये असणारा मणी, त्या मण्याची प्रभा कशी आहे, पिंगल रूपाने ती प्रसरित होत आहे, पिंगटशी. म्हणजे नेमकी कशी, तर बघा, दिग्वधूमुखे कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त प्रलिप्त दिग्वधूमुखे, त्या मण्याची प्रभा दिशारूपीच स्त्रिया वधू आणि त्यांचं मुख, त्या मुखावर जणू काही कदंब कुंकुम द्रव, कदंब म्हणजे हळद, कुंकुम म्हणजे कुंकू, हळद आणि कुंकवाला मिश्रण करून जे द्रव बनतं ते द्रव जणू काही दिशारूपी वधूच्या तोंडावर लिपणं सुरू आहे, म्हणजे तिचं नटवणं तिला सुरू आहे, असे ती दिशा दिसते. कशामुळे? महादेवाच्या जटेतील सर्पाच्या फणावर असणाऱ्या मण्याच्या प्रकाशाने अशी ती दिशारूपी वधू दिसते. अजून महादेव कसे आहेत? मदांध, मदांध झालेले असे सिंधूर हत्ती आणि त्या हत्तीची स्फुरत्वक म्हणजे हलणारी त्वचा, आणि तेच उत्तरीय म्हणून ज्यांनी धारण केलेली आहे, एक पांघरून घेतलेलं आहे महादेवाने, आणि त्यामुळे मेदुरे भूत भरतरी. मेदूर शब्दाचा अर्थ होते स्निग्ध, चिकट, चिकट चिकट असे झालेले भूतभर्तरी, भूतनाथ, भूतांचे मालक असणारे महादेव, त्या महादेवांच्या ठिकाणी सप्तमी आहे ना, मनः, तर मे मनः लावून द्यायचं मनाने, तर माझं मन अद्भुतम विनोदम बिभर्तु, माझं मन विशेष आनंदाला त्या ठिकाणी धारण करो. जय श्रीराम.